नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्याची प्राणज्योत मालवल्याने संपूर्ण manoranjan विश्वावर शोककळा पसरलेली आहे. पाहुयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अमीर गरीब, रास्ते का पत्थर, सुन मेरी लैला, अनिता, इंसान एक महल सपनों का, मोहब्बत की आरज़ू यासारख्या चित्रपटांमध्ये अभिनयाची जादू दाखवणारे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते birbal khosla यांची वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी प्राणज्योत मालवली. birbal khosla यांचा मुंबईच्या भारतीय आरोग्य हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. अभिनेते जॉनी लिव्हर यांनी स्वतः या अभिनेत्याच्या मृत्यूची बातमी दिलेली आहे. birbal khosla यांचे खरे नाव सतिंदर कुमार खोसला असे होते. त्यांनी एकोणीसशे सदुसष्ट साली उपकार चित्रपटाद्वारे अभिनय क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं होतं. त्यांनी आजवर अनेक दिग्गज कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केली होती. पाचशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलेले birbal khosla यांनी चाहत्यांचे भरभरून प्रेम मिळवले. बिरबल यांनी मेरा गाव मेरा देश, शोले, तपस्या, सदमा, दिल आणि फिर कभी यासारख्या चित्रपटांमध्ये काम केलेले होते. त्यांना शोले या चित्रपटामधून प्रसिद्धी मिळाली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते birbal khosla यांना भावपूर्ण श्रद्धांजली.